नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले LOKSHAHI BHARAT न्यूज मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या.
नमस्कार. प्रथम तर आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमदार दमदार आमदार म्हणून त्यांची ओळख आहे, आमदार महेश शेठ बालदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी भरपूर अशी कामं करत गेलेलो आहे. तर प्रथम तर मी आज प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि आमदार महेश बालदी साहेब यांच्या वतीने आणि माझी पत्नी हर्षदा अतुल घरत आणि माझ्या वतीने आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने आज महाशिवरात्रीच्या माझ्या पूर्ण विभागाला आणि माझ्या पूर्ण पळस्पे गटाला मी आज महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. तर तुम्ही सांगत होते आता जस्ट आता बोललेत तुम्ही का एवढा गरोदर असताना ती कसा प्रचार केला, तर सांगायचा विषय होता शेवटला प्रकारे आज ज्या देवाने आज परमेश्वराची आज मी इथे शिवलिंगची स्थापना केली त्यांच्याच प्रेरणेने आणि त्यांच्याच आशीर्वादाने महादेवाच्या कृपेने हे मला पूर्ण बळ मिळालं आणि माझ्या पत्नीला आणि मला हे पूर्ण सामर्थ्य मिळून आज एवढा विजय मोठा मताधिक्याचा विजय हा मिळू शकलो. त्याचं कारण फक्त आणि राहिले जनतेचं सहकार्य, तर जनतेने जेवढं सहकार्य दिलं मला तर वाटतं आजपर्यंत एक 20 ते 25 वर्ष इथे शेका पक्षाची ही बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा पळस्पे जिल्हा परिषद गट म्हणून ओळखला जाणार होता, पण आज तो शेका पक्षाचा जिल्हा परिषदचा गट आहे तो पूर्णपणे उलटून लावून आज भाजपचा हा गड म्हणून ओळखला जाणार आहे. कारण 6829 मतांनी विजय झालेला आहे. तो हा विजय माझा नव्हता, हा पूर्ण जनतेने दिलेला प्रेम होता, त्याच्यामुळेच हा विजय होऊ शकला आहे. कारण जनतेचा प्रेम कधी देतात, जर मागच्या लोकांनी जर कार्यक्रम केले असते, कार्य केले असते आणि लोकांपर्यंत पोहोचू शकले असते तर हे एवढा जनाधिक्य आणि एवढा मताधिक्य मला मिळाच नसता. तर सांगायचं एवढं तात्पर्य, मेहनत तर 100% कार्यकर्त्यांची होती आणि त्याच्यासोबत दैवी शक्तीही होती आमच्या पाठीशी आणि ईश्वरी शक्ती ज्याच्या पाठीशी असते आणि जनतेची शक्ती पाठीशी असते तर असा कोणताच विजय मिळू शकत नाही, असा होऊच शकत नाही. तर त्यामुळं आमच्या दोघांना पती पत्नीला आम्हाला दोघांना हीच खात्री होती का आपण मेहनत करत राहायचं आहे, आपलं काम करत राहायचं आहे. विरोधकाने किती सोंगं करायचे त्यांनी केली, काय करायचे ते केले आणि त्याच्यावर मी बोलत पण नाही, टिप्पणी पण सुद्धा नंतर केली नाही. एकदाच फक्त टिप्पणी केली होती, कारण लोकांना समजत होतं का जनता सब जानती हे मी बोलत पण होतो. ते मूर्ख बनवायचं काय आता वेळ गेलेली होती, त्यांना पण माहिती होतं का आपल्या हातात काय नाही, निसटता पराभव आहे. पण एवढा जनतेने प्रतिसाद दिला, कारण माझी पत्नी आज 8व्या महिन्यात असूनसुद्धा एवढा वेळ ती प्रचारासाठी देत होती, ती फक्त आणि फक्त जनतेचा विकास बघत होती. हे पूर्ण जनतेने बघितले का जर पत्नी ही 8व्या महिन्यात असताना एवढी धावू शकते आणि एवढा कार्यक्रम करू शकते आणि एवढ्या लोकांची लोकसेवा करू शकते, तर मला तर वाटतं त्यांना जर संधी दिली तर ती आणखीन आधिक्याने आणि तिच्या सोबतीला मी जोडीने आणखीन जोराने आम्ही काम करू शकतो, हे आम्ही जाणीव सगळ्या जनतेने जाणीव करून घेतली आणि त्याचाच फलस्वरूप म्हणून आज आपण पाहत असाल का पनवेल तालुक्यात नव्हे तर आज जिल्ह्यात म्हणून माझं नाव गाजतोय आणि माझ्या पत्नीचं नाव गाजतोय. तर हा नाव गाजण्याचं कारण का तिची मेहनत आहे, तसंच गाववाल्यांचं सहकार्य आहे, तसंच जनतेच्या माझ्या विभागाचं सहकार्य आणि माझ्या मित्रपरिवारांचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे हे शक्य होऊ शकलं. आत्तापर्यंत मी जेवढापर्यंत मी जिथे जिथे गेलो तर मी खास करून सगळे माझे मतदार बंधू आहेत, त्यांचे मी आता आज करून आभार मानत आलेलो आहे, कारण त्यांनी आणि त्यांच्या जीवावर मतदार राजाने जर ठरवलं तर कुठले विजय शक्य होऊ शकतो आणि कुठलाही विजय अशक्य होऊ शकतो. तर शक्य करण्याला हा माझा मतदार राजा आहे. त्यांचं मी सगळ्यात प्रथम मी पळस्पे जिल्हा परिषद गटाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदार बंधूंना मी आभार मानतोय, विनंती करतो.
आजच यूट्यूबवर LOKSHAHI BHARAT न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.